निमित्त नगरसेवक अशोकजी कार्यक्रमाची प्रस्तावना सन्मान.
कोणीतरी सांगितलं होतं का मी पारनेरला पाणी आणल्यावर पारनेरमध्ये येईल मत मागायला, बरोबर आहे का? पारनेरकर माता भगिनी आठवतंय का? आठवतंय का? व्यासपीठाला सांगा, आठवतंय ना? हात वर करून सांगा या व्यासपीठाला, आलं का पाणी? ज्या इथून पाठीमागे इतिहासामध्ये घडलं नाही त्या या फकड्यांनी केला का नाही? मग दादा तुम्ही खासदार एक लाख टक्के होणारच आहात, पुढच्याचं डिपॉझिट जाणारच आहे. ज्या दिवशी गुलाल घ्याल त्याच्या दुसऱ्या दिवशी पारनेर शहराच्या पाईपलाईनीचा, मग दादा तुम्ही खासदार एक लाख टक्के होणारच आहात, पुढच्याचं डिपॉझिट जाणारच आहे. ज्या दिवशी गुलाल घ्याल त्याच्या दुसऱ्या दिवशी पारनेर शहराच्या पाईपलाईनीचा नारळ नाही, अजून मंजुरी यायची. तुम्ही पाईपलाईन मंजूर करून देता हेच माझ्या वाढदिवसाचं गिफ्ट म्हणून तुम्ही मला या ठिकाणी शब्द देऊन जायचा. तुम्ही पाईपलाईन मंजूर करून देता हेच माझ्या वाढदिवसाचं गिफ्ट म्हणून तुम्ही मला या ठिकाणी शब्द देऊन जायचा. मग ह्या शब्दावर पारनेरकर वासीय ह्या तुमच्या मुलाच्या पाठीमागे राहणार का? राहणार का? जर मी जे करू शकतो ते ही गँग करू शकते का? मी एखादा अधिकारी तडकू शकतो, माझ्या माझ्या गोरगरिबीत काम नाही केलं तर तडकू शकतो का नाही? मग हे मी काम करू शकतो का नाही? दादा तुम्ही मला या ठिकाणी आज शब्द देऊन जायचा, हे माझं तुमचं भांडण आहे. पण त्याच्या आधी पारनेर शहरवासियांचं तुमच्यावर किती प्रेम आहे ना हे तुम्हाला आम्ही मतदान रूपी दाखवून देतो. एवढंच या ठिकाणी बोलतो. पारनेर वासी हो, द्यायची ना दादाला साथ, द्यायची ना? हात वर करा सगळे सगळे. पारनेर वासी हो, द्यायची ना दादाला साथ, द्यायची ना? हात वर करा सगळे सगळे सगळे.
मी तुम्हाला एकच गोष्ट आवर्जून सांगतो, पारनेर तालुक्यामध्ये घडणारा प्रत्येक गोष्टी, मागच्या पाच वर्षामध्ये सर्वसामान्याला झालेला त्रास, मागच्या साडेचार वर्षामध्ये युवकांची झालेली हेळसांड, मागच्या साडेचार वर्षामध्ये सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेली खतखत, असं सगळ्या गोष्टींचा जर एकत्रीकरण करण्यात आलं तर या सगळ्या गोष्टींच्या त्रासाला कंटाळून प्रत्येकाच्या अश्रू आणि प्रत्येकाचा निघालेला अश्रू पुसण्याचं काम आणि त्या कामासाठी या धर्तीवर जन्माला, या पारनेर तालुक्यामध्ये जन्माला आलेला माणूस हा विजू आवटी आहे. तालुक्यामध्ये काय चाललं होतंय सगळ्यांना माहिती आहे. मी पारनेर तालुक्याला आवर्जून सांगतो की आज जो आवाज विजू आवटीने उठवला, या एका आवाजामुळं आज आपल्या तालुक्याच्या पुढच्या पंचवीस वर्षाची भविष्याची पिढी ही सुखी झाली आहे. आणि म्हणून आजचा हा विश्वचिंतन सोहळा मी या पारनेरच्या या व्यासपीठावरून विजूला शब्द देतो, लोकसभा निवडणूक तर आहेच म्हणून नाही, या पारनेर नगरपंचायतीला पिण्याचं पाणी चोवीस तासासाठी आज विजूच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी लोकसभेला खासदार झाल्यानंतर पहिल्या महिन्यामध्ये नारळ फोडायला येणार. आणि या पारनेर तालुक्याला माहिती आहे की विखे पाटील परिवाराने एकदा शब्द दिला तर तो पूर्णच करतात, हे प्रत्येकाला पाहिजे आहे. आपण एक तर शब्द देत नाही आणि शब्द दिला तर तो पूर्ण करतो. असाच एक शब्द मी स्वतःला पण दिलाय, पण तो काय सगळ्यांसमोर सांगण्यासारखा नाही. तो शब्द पूर्ण होईल चार जूनला, आणि तो चार जूनला तो शब्द पूर्ण झाल्यानंतर मी सगळ्यात पहिली सभा याच तालुक्यामध्ये याच व्यासपीठावर घेणार. तुम्ही अजिबात काळजी करू नका, संयमाने घ्या, पण वाद न घालता संयमाने शांततेत. आता विजू माझ्याकडे आलाय, आम्ही आता चर्चा करून हळूहळू हळू त्याला मी अनेक गोष्टी सांगणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलंय, राजकारण हे गनिमी काव्यानेच करावं लागतं आणि आपण गनिमी काव्यानेच करणार. अजून तालुक्याला वेगळ्या राजकीय परिस्थितीची सवय होती, पण अजून कधी समोर समोर गडी उभे नव्हते. आता समोरही एक जण उभा आहे, मी उभा आहे, अजून त्यांना माझा अनुभव यायला वेळ लागेल, अजून त्यांना माझा अनुभव यायला वेळ लागेल. अनुभव आल्यानंतर हळूहळू लक्षात येईल काय चाललंय. अजून भरपूर मोठा प्रवास आहे, अठ्ठावीस दिवस आहे, मला फक्त दोनच दिवस पुरेसे होतात. अठ्ठावीस दिवस आहे, मला फक्त दोनच दिवस पुरेसे होतात. अठ्ठावीस दिवस भरपूर मिळाले परमेश्वराच्या कृपेने. आणि म्हणून आजच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने जे कीर्तन झालं आणि सगळ्यात मोठं वाक्य जे लिहिलेलं आहे, हे प्रभू श्री रामाचं मंदिर आणि जे प्रभू श्री रामाची पूर्णकृती या फ्लेक्स बोर्डवर आहे. मी तुम्हाला सांगतो, जो रामाचा नाही तो कोणाच्या कामाचा नाही. आणि जो राम को लाए हैं, जो राम को लाए हैं, जो राम को लाए हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री राम.
धन्यवाद दादा.